सतेज पाटील माझ्याकडे कधी पत्र घ्यायला आले होते का, असं त्यांना एकदा प्रश्न विचारा. आणि मग नथुरामाचं उदात्तीकरण कोण करणार नाही.
IIT, JEE, NEET किंवा MHT CET यासारख्या प्रवेश परीक्षांची तयारी तुमच्याकडे एक उत्तम पर्याय म्हणजेच सुपर 30 सिंधू संचलित सुपर 30 करिअर इन्स्टिट्यूट सिंधुदुर्ग, तेही कुडाळ या शिक्षण नगरीमध्ये. प्रशस्त क्लासरूम, लॅबोरेटरी, लायब्ररी, प्रशस्त मैदान, मुला मुलींसाठी स्वतंत्र हॉस्टेलची सोय, ट्रॅव्हलिंग फॅसिलिटी इत्यादी सोयी. त्वरा करा, आजच दिलेल्या क्रमांकावर संपर्क करून नोंदणी करा.
प्रचाराचा पहिला टप्पा आता चालू झालेला आहे. कशा प्रकारचा लोकांचा प्रतिसाद आहे?
अतिशय उत्तम प्रतिसाद आहे. मिसळ पे चर्चा ही कोल्हापूरची खासियत आहे आणि वॉकिंगला आलेले सर्व सामाजिक कार्यकर्ते, हास्य क्लबचे कार्यकर्ते हे नेहमीच अशा पद्धतीच्या ठिकाणी येत असतात. त्यांच्याशी संवाद साधण्याचं हे मिसळ पे चर्चा हे एक अतिशय चांगलं माध्यम आहे. आणि म्हणून मिसळ झाली, नाश्ता झाला, त्यांच्यावर चर्चा झाली, संवाद झाला, इथले प्रश्नसुद्धा कळाले आणि हे प्रश्न सोडवण्याच्यासाठी सुद्धा खासदार म्हणून नेमकी काय पुढं भूमिका घेतली पाहिजे याचं मार्गदर्शनसुद्धा झालं. या विभागामधला सर्व जो नागरिक आहे हा हातावर पोट असणारा आहे. नोकरदार मंडळी इथे मोठ्या प्रमाणात आहेत आणि उपनगरं वाढत आहेत, तिथं अनेक समस्या आहेत. या समस्या सोडण्याचा प्रयत्न सातत्यानं मी खासदार म्हणून करतच असतो आहे. पण राज्यसभेचे खासदार मुन्ना महाडिक साहेब असतील, माजी आमदार अंमल महाडिक साहेब असतील, नाना कदम असतील, हे सगळीच मंडळी आम्ही इथं लक्ष घालतो आहे आणि या उपनगरामध्ये समस्या शिल्लक राहणार नाहीत असं काम आम्ही पुढच्या काळामध्ये करणार आहोत. त्याची चर्चा, मार्गदर्शन आजच्या बैठकीच्या निमित्तानं झालं.
वैद्यकीय मदतीचं साधं पत्र पाहिजे असलं तरी खासदार 3 दिवस भेटत नाहीत असा आरोप सतेज पाटील यांनी कालच्या सभेत केला.
सतेज पाटील माझ्याकडे कधी पत्र घ्यायला आले होते का, असं त्यांना एकदा प्रश्न विचारा. कारण वैद्यकीय असू दे, कुठलंही सामान्य माणसाचं काम असू दे, सातत्यानं पत्र देत होतो. आणि आता परवा 4 महिन्यापूर्वीपर्यंत ते माझं भरभरून कौतुक करत होते. आता त्यांना उपरती झाली, त्यांना कुठलं पत्र समजा त्यांचा मेडिकल प्रॉब्लेम असेल तर लगेच पत्र घ्यायला त्यांनी यावं, लगेच पत्र उपलब्ध करून देतो.
देशातील महागाईला केंद्र सरकार जबाबदार आहे असा एक आरोप करण्यात आलेला आहे.
खरं म्हटलं तर कोरोनासारखी अभूतपूर्व परिस्थिती असताना जगामध्ये अर्थव्यवस्था डळमळली, पण आपल्या देशाची मात्र चांगल्या पद्धतीने ठेवण्यामध्ये यश हे मोदीजींना आलं. आपला देश हे आर्थिकदृष्ट्या 11व्या स्थानावर होता, तो आता 5व्या स्थानावर आला आहे, पुन्हा 3ऱ्या स्थानावर जाणार आहे. आणि म्हणून लोकांना, गोरगरीब लोकांना याची झळ बसू नये यासाठी मोदीजींनी 80 कोटी लोकांना मोफत धान्य देण्याची योजना आखलेली आहे. आणि म्हणून सामान्य माणसाला या महागाची झळ बसू नये ही दक्षता मोदीजींनी घेतलेली आहे.
एकीकडे जगभरातील प्रमुख नेते देशात येतात तेव्हा ते महात्मा गांधी यांच्यासमोर आदराने नतमस्तक होतात, परंतु जातीवादी पक्षाने नथुरामाचे उदात्तीकरण चालवले आहे असा देखील आरोप करण्यात आला.
महात्मा गांधी हे कायम सगळ्या आपल्या देशाचे, जगाचे आदर्शच आहेत. आणि मग नथुरामाचं उदात्तीकरण कोण करणार नाही, पण या महात्मा गांधींचा सुद्धा त्यांनी सांगितलेला संदेश काँग्रेसवाल्यांनी जर पाळला असता तर ही पाळी त्यांच्यावर कधी आली नसती.